तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय पिंपळगाव रेणुकाई या इथं मिरची मार्केटमध्ये. तर आपल्यासोबत आहे अ, पवार सेठ, यांच्याकडून आपण जाणून घेऊ आज त- त्यांनी कोणती मिरची कोणत्या दरामध्ये खरेदी केली आहे. तर सेठ नमस्कार.
नमस्कार.
तर सेठ, आपल्या शेतकरी बांधवांना सांगा की आज तुम्ही जे मिरचीचा दर खरेदी केला आहे, शिमला असेल, पिकाडोर असेल, ज्वेलरी असेल, बळीराम असेल, तर ती कोणती मिरची कोणत्या दरामध्ये तुम्ही को- खरेदी केली आहे ती शेतकरी बांधवांना सांगा आपल्या.
बळीराम घेतल्या पुन्हा तीस ते पस्तीस रुपये, शिमला घेतली पंचेचाळीस ते पन्नास रुपये, जी फोर घेतल्या पुन्हा पंचेचाळीस ते बावन्न रुपये, त्याच्यानंतर ज्वेलरी घेतली बावन्न रे बावन्न रुपये ते पंचावन्न रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, बळीराम तीस ते पस्तीस, शिमला पंचेचाळीस ते पन्नास लोक आणि जी फोर ही पन्नास पासून ते पंचावन्न लोक घेतली आणि ज्वेलरी सुद्धा अठ्ठेचाळीस ते पंचावन्न रुपये लोक की त्या ठिकाणी गेले आहेत.
ते पन्नास.
तर मित्रांनो, आता मार्केटमध्ये थोडीशी आवक आता ढिल्ली पडली आहे. तर सेटनी भरपूर अशा गाड्या भरल्यात. आता ही जी दोन तीन गाड्या भरल्या आपण, ही गाडी कोणत्या कोणत्या मार्केटला झाली आपली?
ही चालली आता याला युपीला चाललेली.
शेतकरी मित्रांनो, युपी साठी ही गाडी तयार झाली आहे आणि ही दोन्ही युपी साठी गाड्या तयार झाल्या आहेत.
दोन्ही युपी चालले.
म्हणजे आता युपीचा माल आता आजपासून किंवा एक दोन दिवसापासून आता क- किंचित काट्यावर आता सुरू झाला आहे. काय वाटतं तुम्हाला शेतकऱ्याविषयी, काय वाटतं, काय परिस्थिती?
नाही नाही, मिरचीचे भाव यावर्षी पडणारच नाही, कारण मिरची खराब झालेली आहे बऱ्याच लोकांची आणि लागवड जास्त जी फोरची कमी आहे.
नाही.
शिमला, पिकॅडो, बळीराम ह्या जाड्या मिरचीची लागवड जास्त असल्यामुळे जी फोरची मागणी जास्त आहे. मला नाही वाटत की चाळीस रुपयाच्या खाली बाजार आहे म्हणून.
यावर्षी चाळीसच्या प्लसच बाजार आहे कमीत कमी चाळीस.
हो, सगळी डिमांड आहे. यु- दिल्लीची डिमांड आहे, युपीची डिमांड आहे, गुजरातची डिमांड आहे, मुंबईची डिमांड आहे, म्हणजे टोटल ठिकाणची डिमांड आहे मिरचीची.
तर अजून त्या गाड्या आल्या का जसं आपल्या बाहेरच्या राज्याच्या गाड्या
हा, चालू झालं ना आता. जसं माल आता कमी आहे ना सुरुवातीला, आता हळूहळू माल वाढतोय. माल वाढल्यानंतर जसं जसं माल वाढल त्यावेळेस डिमांड वाढत चालत.
अजून पाहिजे तशी गाड्या सुरू झाल्या नाही.
नाही नाही,
तर आपल्याकडे हे जी फोर सेगमेंट त्याची लागवड कमी आहे.
कमी आहे, लागवड कमी आहे.
शेतकरी मित्रांनो, सेटचं असं म्हणणं पडतं की जी फोर सेगमेंटची जी लागवड आहे ती आपल्या भागामध्ये कमी आहे आणि जो आजूबाजूचा पट्टा आहे अं, तर त्या पट्ट्यामध्ये जी फोर सेगमेंट त्या ठिकाणी खराब झाली आहेत. तर आपल्या साईडचं जी जी फोर सेगमेंट आहे ही चांगल्या प्रकारचे उत्पादन देणार आहेत आणि त्यांना भाव पण त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा भेटणार आहे. तर शेठ, धन्यवाद तुमचा आपल्या शेतकरी बांधवांना पण.
नाही, आपण या माध्यमातून शेतकऱ्यांना एकच आवाहन करायचं आहे की मिरचीची काळजी घ्या, मिरचीचे भाव पडणार नाही आणि मिरचीची काळजी घेतल्यानंतर मिरचीचे पैसे ऑटोमॅटिकच चांगले होणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, हे आपण पवार शेटशी बोललो. बडते म्हणजे भरपूर असे शेतकरी आहेत की यांना
अजून तर बांगलादेशची डिमांड निघायची बाकी आहे. बांगलादेश डिमांड निघाल्यानंतर मला असं वाटतं त्यांची जर डिमांड निघाली तर सत्तर अस्सी रुपयापर्यंत मिरची चालल्या जाऊ शकते.
बंगला सुरू झाला की सत्तर ऐंशी रुपये लोक त्या ठिकाणी मिरचीचा दर जाऊ शकते असं शेतकरी शेटचं म्हणणं पडलं. तर शेतकरी मित्रांनो, भेटू पुन्हा उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.